करतो, तुझं छळ या ठिकाणी कोण करत आहे त्याची जाणीव तुला करून द्यावी असं मला वाटलं, कारण तुझे थोर मोठे उपकार या ठिकाणी माझ्यावर झालेले आहेत हनुमंत. असं या ठिकाणी त्या आकाशातून त्या अप्सरा हनुमंताला बोलू.
तो रामाचा निजभक्त स्वामी कार्यालागी उठतो अति संकटे दुरपंत क्रमाने चालासे.
अरे वा, तू रामाचा निजभक्त आहेस. अरे आपल्या स्वामीचं कार्य करण्यासाठी अनेक संकटाचा अडथळा तू या ठिकाणी पार केलेला आहे. सर्व संकटाची पार या ठिकाणी करून आपल्या मालकाची सेवा करण्यासाठी, आपल्या स्वामीची या ठिकाणी भक्ती करण्यासाठी, त्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी एवढे संकट पार करून तू या ठिकाणी निष्पाप या ठिकाणी निरपेक्ष वृत्तीने या ठिकाणी आलेला आहेस हनुमंता. तरी पण तुला मी या ठिकाणी सांगते, तू पराक्रमी आहे, शूर आहे, धाडसी आहे, सर्व काही आहे, पण या इथं जे काय कपट या ठिकाणी चाललेलं आहे, जे माझ्या डोळ्याने मी पाहिलेलं आहे ते तुला मी सांगते, त्याला सावचित्त ऐकावं. हनुमंताला आकाशातून अप्सरा बोलू लाग.
या शिवनती परम साधू तो हा कपटी महामैदो जाण राक्षस दुर्वत्व तुझ चळवादो सर्वाला.
अरे वा, अरे हनुमंत, ज्याला तू साधू समजलेला आहेस, अरे अंगावर भगवे वस्त्र घातलं, अंगाला राखाडी लावलेले आहे, सर्व विभूती या ठिकाणी लावलेला आहे, पण तो साधू नाहीये, तो महाबंधू आहे, तो बंधू साधू आहे. तो या ठिकाणी तुला धोका करण्यासाठी, तुझं छळण करण्यासाठी, तुझ्या कामामध्ये अडथळा निर्माण करण्यासाठी ही अवलाद या ठिकाणी आलेली आहे. असे या ठिकाणी आकाशातून ती अप्सरा हनुमंताला सांगू.
रावणाचा परमार्थ प्रतिज्ञा करून येतो फाकोल्याला दोन पर्वत छळनार्थ तुझ लागे.
आकाशातून ती विद्युलता अप्सरा या ठिकाणी सर्व काही हनुमंताला जाणीव करून देऊ लागले. ते म्हणते रावणाचा परमात्मा आहे, रावणाचा मामा आहे, भाच्याचा ऐकत आहे, तो मामाच्या भाच्याच्या हातून मरण होईल, त्या रावणाला भिवून या ठिकाणी तुला अडथळा निर्माण करण्यासाठी आलेला आहे. आणि त्यानंतर वचन दिलं, मी आता जातो, हे भाच्या तुझी इच्छा मनातील मी पूर्ण करतो, असं वचन त्याच्या भाच्याला देऊन हे कालनेमी नावाचा मामा असा जो काय या ठिकाणी ढोंगी आहे, जो पापी आहे, जो दुराचारी आहे, जो महाकपटी आहे, तो या ठिकाणी साधूचे वेश घेऊन तुझ्या समोर आलेला आहे, तो छळण करण्यासाठी आलेला आहे. या अवलादीला संपूर्ण टाक. आकाशातून अप्सरा हनुमंताला सांग.
हा काय राक्षस ब्राह्मण रूपे तापत करून आला तापच वेच अति दुर्घर्ष महापापे.
वा रे वा, हा जो दिसतोय साधू नव्हे, तो या ठिकाणी कालनेमी नावाचा राक्षस आहे. तो या ठिकाणी तुझं छळण करण्यासाठी आलेला आहे. आणि त्याच्या अंगावर जे काय भगवे कपडे तो खोटी आहे, त्याचं पोट जसं खोबऱ्याच्या वाटीसारखं झालंय तसं खरं नव्हं, हा धिप्पाड द्यायचा आहे, अकरा विकराळ आहे. असे या ठिकाणी सर्व माहिती या ठिकाणी ती अप्सरा हनुमंताला सांगू लागली.
जने याचा विश्वास दर्जे छळ करील चला देजे छळ छळो याची मिलाचे बहुमायेची जन्मतो.
हे बघ, याच्या नादाला तू लागू नको. मी जे सांगितलं ते ग्रहीत धर. हे तुझ्या चांगल्या कामामध्ये अडथळा निर्माण करतोय. जसं या ठिकाणी दुधा दुधामध्ये मिठाचा खडा पडल्यानंतर दूध नासून जावं, तशी अवलाद या ठिकाणी तुला अडथळा करण्यासाठी आलेली आहे. या अवलादीला तू मारून टाक, त्याला जिवंत ठेवू नको. जर जिवंत सोडून गेलास पुढे का होणार, तू तुला अडथळा आणेल, त्याचा सर्वनाश तू करावा. अशी जाणीव या ठिकाणी त्या आकाशातून ती विद्युल्लता नावाची जी अप्सरा होते हनुमंताला करून देते.
जाव मुदिराये शिवामो तव गोवाव कपिनंदनो कामारावा चिंतरनो आयसा पण करो आला.
त्या राजा रावणाला तो सांगून आलाय, त्याला वचन दिलेलं आहे. राजा रावणाने सांगितलं होतं सूर्य निघायच्या अगोदर सूर्य निघेपर्यंत ह्या हनुमंताला थांबून ठेव, गुंतवून ठेव, काहीतरी आमिष दाखव, रामाची कथा सांग, जेणेकरून त्या हनुमंताला राम खूप आवडतो, रामाची कथा आवडते, तुला वाटते ते का? कारण कपटाचा तू या ठिकाणी राजा आहे, कपटाचा तू कर्णधार आहे, तुझ्यासाठी कपटनीती कोणाला मला सुद्धा जमत नाही. त्या रावणाने त्या कालनेमीला सांगितलेलं होतं कपटाची मायाची जारण मारण काही त्या ठिकाणी तू करावं, हनुमंताला मात्र या ठिकाणी थांबवून ठेव सूर्य उगवेपर्यंत, असं या ठिकाणी वचन राजा रावणाला देऊन हा कालनेमी आलाय अप्सरा हनुमंताला.
सत्य मानी माझे वचन वजी महापापी दुर्जन न मारिता करील विघ्न सत्य जाण कपिनाथा.
यानंतरची पुढची सेवा श्री नागनाथ गायकवाड खानापूर आणि मारुती गायकवाड खानापूर.
हे हनुमंत, जे जे काय तुला मी या ठिकाणी सांगितलेलं आहे ते अगदी सत्य सांगितले, जे माझ्या मनाला पटलं ते सांगितले. अरे हा क्षणामध्ये या ठिकाणी आला रे हनुमंता, तुझ्या अगोदर येऊन या ठिकाणी थांबला, लटके लटके या ठिकाणी सरोवर निर्माण केली, खोटे खोटे तळे निर्माण केले, खोटे खोटे फुलाचे झाडे निर्माण केले आणि तुला या ठिकाणी गोड्याचा प्रयत्न करतोय, याला काय या ठिकाणी जिवंत तू ठेवू नको, याला मारून टाक.
श्री मारुती गायकवाड खानापूर, श्री नागनाथ गायकवाड खानापूर.
त्याने खूप मोठे कपट तुझ्याबद्दल केलेलं आहे, तुला अडथळा या ठिकाणी चांगल्या कामाला आणलेला आहे, याला संपव. आकाशातून विद्युत नावाची जी अप्सरा होती हनुमंताला बोलून
आयचे बोलणी सुंदरे गेले अंतरिक्ष गगनांतरे चाकाटला तो अंत अंतरे कपी केसरे अतिविस्मित.
अशी इत्यंभूत अशी माहिती या ठिकाणी त्या अप्सरेने हनुमंताला दिली. हनुमंताने सावचित्तपणाने सर्व श्रवण केलं, ऐकलं, तर हनुमंताचा उद्धार केलेला होता. त्या विद्युन्मालीला या ठिकाणी आनंद वाटला होता, त्याला काहीतरी जाणीव करावं, आपल्याला खूप मोठे उपकार याने आपल्यावर केलेले आहे, म्हणून त्याला सांगितलं. हनुमंताने ऐकलं, मी रामभक्त आहे, हनुमंत आहे, मी असा फसलो गेलो कसा. हनुमंत टक मग या ठिकाणी बघू लागले, मनामध्ये विचार केले, मला याने ठकवलंय, मला याने फसवलंय, याला मी जिवंत सोडणार नाही. राम भक्ताला जर कोणी अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केला तो कधीच या ठिकाणी त्याचा सर्वनाश या ठिकाणी ठरलेला आहे. असे या ठिकाणी हनुमंताने मनाच्या ठिकाणी विचार केला, या जातीला आता मी संपवतो, आता याला काही मी जिवंत ठेव ठेवणार नाही. हनुमंतराय एक टक त्या राक्षसाकडे बघू लागलेले आहे.
गेले असता सूर्यांगराव आश्चर्य करे कपिनंदना.
विचारा जरी निज मनाव दुष्ट हरला लागो रे.
मग हनुमंताने विचार केला, आता याला या ठिकाणी तुला दुष्ट आहे, दुराचारी आहे, माझं कपट कारस्थान करण्यासाठी मला अडथळा निर्माण केलाय, याचा वध मी केल्याशिवाय सोडणार नाही, अशी शपथ या ठिकाणी हनुमंतरायाने घेतली. कशा पद्धतीने कालनेमीला या ठिकाणी मारतोय हनुमंतराय, ती सुंदर आणि अमृतापेक्षा गोड कथा आमचे मार्गदर्शक गुरुवर्य खानापूर येथील आमचे गुरु माननीय मारुती गायकवाड हे या ठिकाणी आपलं निरूपण करतील.
कुंडली.